या 8 गोष्टी तुम्हाला यशाकडे 10 पटीने जास्त वेगाने ढकलतील. नंबर 1, तुमच्या आत्ताच्या दुःखांकडे आणि त्रासांकडे पहा आणि मला सांगा, जो व्यक्ती एवढं सहन करू शकतो तो एक स्ट्रॉंग व्यक्ती नाही असं कसं होऊ शकतं? नंबर 2, तुम्हाला तुमच्या मनात ऑलरेडी माहिती असतं की एखादा व्यक्ती हा विश्वासाच्या लायक आहे किंवा नाही. आपण फक्त अपेक्षा करून तो तसा नसल्याचं स्वतःला सांगत असतो, पण आपल्या अंतर्मनाला सगळं ऑलरेडी माहिती असतं. नंबर 3, काही लोक तुमचा हेट करतील कारण तुमच्याकडे कमीत कमी गोष्टी असून तुम्ही खूप काही अचीव करता आणि हे त्यांना बघवल्या जात नाही. नंबर 4, काय होईल जर मी तुम्हाला सांगेल की आत्ता जो तुमचा स्ट्रगल आहे, दुःख आणि त्रास आहेत, त्यात कितीही त्रास होऊ दे, पण त्याकडे तुम्ही एक दिवस मागे वळून पाहणार आहात आणि स्वतःला म्हणणार आहात की याच स्ट्रगल्समुळे माझं आयुष्य बदललं. नंबर 5, ज्या दिवशी तुम्हाला काम करण्याची बिलकुल इच्छाच नसते त्याच दिवशी तुम्हाला काम करण्याची नितांत गरज असते. नंबर 6, आपण जितका त्रास भोगतो तितके मॅच्युअर बनायला लागतो. नंबर 7, दररोज होणारे लहान सहान बदल हे दिसायला अदृश्य असतात, पण एक दिवस त्यातूनच आपण घडत असतो. आणि फायनली नंबर 8, एक व्हॅल्युएबल व्यक्ती बना, नेहमी अवेलेबल व्यक्ती बनू नका.